जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, भारतीय संघाने कोणत्या देशाला हरवून पुरुष हॉकी आशिया कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावलं? मित्रांनो, भारतीय संघाने सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करत या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे व यात भारताने दक्षिण कोरियाच्या संघाला हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. भारताने दक्षिण कोरियाला चार एक अशा फरकानं हरवलं आहे. आणि भारताचं हे पुरुष हॉकी आशिया कपचं कितवं विजेतेपद आहे? तर भारताचं हे चौथं विजेतेपद आहे. याआधी भारताने दोन हजार तीन, दोन हजार सात व दोन हजार सतरामध्ये सुद्धा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. आणि या स्पर्धेतील सर्वात यशस्वी संघ कोणता असं जर विचारलं तर दक्षिण कोरिया या स्पर्धेतील सर्वात यशस्वी संघ आहे, कारण दक्षिण कोरियाने आतापर्यंत ही स्पर्धा पाच वेळा जिंकली आहे. यंदाच्या या पुरुष हॉकी आशिया कपमध्ये सर्वाधिक गोल हे मलेशियाच्या अकिमुल्ला अनवार यांनी केले असून त्यांनी या स्पर्धेत एकूण बारा गोल केले आहेत. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार भारताच्या अभिषेक नैन यांना देण्यात आला. सर्वोत्कृष्ट युवा खेळाडूचा पुरस्कार मलेशियाच्या अँडी वाल्फियन जेफ्रिनस यांना देण्यात आला. तर सर्वोत्कृष्ट गोलरक्षकासाठीचा पुरस्कार दक्षिण कोरियाच्या किम जे यॉन यांना देण्यात आलेला आहे. अधिक माहितीमध्ये नोट करून घ्या, ही या स्पर्धेची बारावी आवृत्ती होती व याचं आयोजन एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान बिहार राज्यातील राजगीर हॉकी स्टेडियममध्ये करण्यात आलं व यात एकूण आठ संघ सहभागी होते. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, यू एस ओपन टेनिस पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आता अमेरिकन ओपन टेनिस पुरुष एकेरीचं विजेतेपद हे कार्लोस अल्कराज यांनी पटकावलं आहे. कार्लोस अल्कराज हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्पेन या देशाचे खेळाडू असून त्यांनी अंतिम सामन्यात जेनिक सिन्नरला हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यांचं यू एस ओपनचं दुसरं विजेतेपद असून त्यांचं हे कारकिर्दीतील एकूण कितवं ग्रँडस्लॅम आहे? तर त्यांचं हे कारकिर्दीतील एकूण सहावं ग्रँडस्लॅम आहे. याआधी त्यांनी फ्रेंच ओपन ही दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये जिंकली आहे. विम्बल्डन ओपन ही स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस व यू एस ओपन ही स्पर्धा त्यांनी दोन हजार बावीसमध्ये सुद्धा जिंकली होती व आता दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा त्याचं विजेतेपद पटकावलं आहे.
मित्रांनो, एक्झामच्या दृष्टीने या ज्या चार ग्रँडस्लॅम स्पर्धा आहेत या महत्त्वाच्या ठरतात. यापैकी विम्बल्डन स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं तर महिलामध्ये इगा स्वितेक तर पुरुषांमध्ये जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं आहे. फ्रेंच ओपनचं विजेतेपद महिलामध्ये कोको गॉफ तर पुरुषामध्ये कार्लोस अल्कराज. ऑस्ट्रेलियन ओपनचं विजेतेपद महिलांमध्ये मॅडिसन कीज तर पुरुषामध्ये जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं आहे. तर यू एस ओपनचं विजेतेपद महिलांमध्ये आरिना सबालेन्का यांनी पटकावलं आहे. या टेबलचं स्क्रीनशॉट काढून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला हे फायद्याचं ठरेल. या ज्या सगळ्या स्पर्धा आहेत या दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, शिल्प समागम मेळा दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? कोणता मेळा आहे तर शिल्प समागम, आणि या मेळ्याचं आयोजन बँगलोरमध्ये करण्यात आलं होतं. बँगलोरमध्ये या मेळ्याचं उद्घाटन पाच सप्टेंबर रोजी फ्रीडम पार्क येथे झालं व हा जो मेळा आहे हा भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने ट्युलिपच्या सहकार्याने आयोजित केला. या शिल्प समागम मेळ्याचा उद्देश काय तर भारताच्या समृद्ध कला आणि सांस्कृतिक वारशाचा प्रचार करणे आणि अनुसूचित जाती, इतर मागासवर्ग व सफाई मित्रांमधील कारागिरांच्या कौशल्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा या शिल्प समागम मेळ्याचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जपानमधील सर्वात उंच पर्वत माउंट फुजी सर करणारे सर्वात वयस्क व्यक्ती कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच कोकिची अकुजावा हे आता जपानमधील सर्वात उंच पर्वत माउंट फुजी सर करणारे जगातील सर्वात वयस्क व्यक्ती ठरले आहेत. त्यांनी वयाच्या कितव्या वर्षी हा पर्वत सर केला तर त्यांनी वयाच्या एकशे दोनव्या वर्षी हा पर्वत सर केलेला आहे. या माउंट फुजी पर्वताची उंची ही तीन हजार सातशे शहात्तर मीटर इतकी आहे आणि त्यांच्या या कामगिरीला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने सुद्धा मान्यता दिली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. माउंट फुजी हे जपानमधील सर्वात उंच पर्वत असून आता हे पर्वत सर करणारे कोकिची अकुजुवा हे जगातील सर्वात वयस्क व्यक्ती ठरले आहेत. त्यांनी वयाच्या एकशे दोनव्या वर्षी हा पर्वत सर केला. आता इथे जपानविषयी अजून एक न्यूज नोट करून घ्या. अलीकडे जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. काय नाव यांचं तर शिगेरू इशिबा असं यांचं नाव असून त्यांनी आता जपानच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन हे चिदंबरनार बंदरावर करण्यात आलं. हे बंदर कोठे स्थित आहे? तर हे बंदर तामिळनाडूमधील तुतीकोरिन येथे स्थित असून या प्रकल्पाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. हा भारतातील पहिला बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन प्रकल्प असून स्वच्छ इंधन निर्मिती आणि कार्बन उत्सर्जन कमी करणे हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच आता अदानी ग्रुपने वांगचू जलविद्युत प्रकल्पाच्या विकासासाठी कोणत्या देशाबरोबर करार केला? तर हा जो वांगचू जलविद्युत प्रकल्प आहे हा भूतान या देशाचा असून आता अदानी ग्रुपने भूतान या देशासोबत वांगचू जलविद्युत प्रकल्पाच्या विकासासाठी करार केला आहे. अदानी ग्रुप बरोबर भूतान या देशाची कोणती कंपनी कार्य करेल? तर ड्रुक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन ही कंपनी कार्य करेल. बरं, हा वांगचू प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात येईल? तर हा प्रकल्प ब्रह्मपुत्रेची उपनदी असलेल्या वांगचू याच नदीवर उभारण्यात येईल. या प्रकल्पाची एकूण क्षमता किती असेल? तर पाचशे सत्तर मेगावॅट इतकी या प्रकल्पाची क्षमता असेल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली? तुम्हाला याचं उत्तर माहीतच असेल, महाराष्ट्रातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. या समितीत इतर जे सदस्य नेमण्यात आलेत त्यात doctor Sadanand More, doctor Vaman Kendre, doctor Arpana Morris, Sonali Kulkarni, doctor Bhushan Shukle यांचा समावेश आहे. आणि या समितीला पुढील तीन महिन्यात आपला अहवाल सादर करायचा आहे. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले फ्लेमिंगो क्रूज हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाचं आहे? तर आता हे जे फ्लेमिंगो क्रूज क्षेपणास्त्र आहे याची निर्मिती युक्रेन या देशानं केली आहे. युक्रेनमधील फायर पॉइंट डिफेन्स या कंपनीने या क्षेपणास्त्राची निर्मिती केली असून या क्षेपणास्त्राची रेंज ही तीन हजार किलोमीटर इतकी आहे व हे क्षेपणास्त्र एक हजार एकशे पन्नास किलोग्रॅम वजनाचं वारहेड वाहून नेऊ शकतं. हे युक्रेन या देशाचे पहिलेच स्वदेशी लांब पल्ल्याचे क्रूज क्षेपणास्त्र असल्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. नेक्स्ट क्वेश्चन, आता अलीकडेच the Chola Tigers Avengers of Somnath हे पुस्तक प्रकाशित झालं आहे, तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच अमिश त्रिपाठी हे या पुस्तकाचे लेखक आहेत. आताच आपण पाहिलं होतं अरुंधती रॉय यांचं Mother Mary Comes to Me हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. शिखर धवन यांचं The One Cricket My Life and More, Pat Cummins यांचं Tested the Remarkable Power of Resolve, Bandaru Dattatreya यांचं जनता की कहाणी मेरी आत्मकथा, अरुण सिंगल व doctor Devendra Kumar Sharma Ramanujan Journey of a Great Mathematician, Vijay Darda The Churn, Dalai Lama Voice for the Voiceless, K Arumugam आणि Errol D'Cruz March of Glory, तर अरुण शोरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिन कधी साजरा केला जातो?
तर जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिन दरवर्षी दहा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा दोन हजार तीन मध्ये साजरा करण्यात आला होता. यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर changing the narrative on suicide ही या जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिनाची थीम आहे. अलीकडेच डब्ल्यू एच ओने जी माहिती दिली आहे त्यानुसार शंभर मृत्यूपैकी एक मृत्यू ही सुसाईड असते. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल कोणत्या राज्यानं लॉन्च केलं? सर्व विद्यार्थी मित्रांनी याचं उत्तर योग्य दिलं असून आसाम या राज्याने हे पोर्टल सुरू केलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पंतप्रधान आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणते अभियान सुरू करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.